नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे जॉब भरती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल आपण जालना जिल्हा परिषदेतील आरोग्य सेवक महिला या पदाची अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी पाहिलेली आहे. आज आपण अकोला जिल्हा परिषदेची आरोग्य सेवक महिला या पदाची अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांनो, ही यादी आपल्याला जी अपेक्षित होती त्याप्रमाणे जी आहे. तर या अकोला जिल्हा परिषदेत आरोग्य सेवक महिला या पदासाठी एकूण एकशे बावीस जागा उपलब्ध झालेल्या होत्या. तर यानंतर झालेल्या जिल्हा परिषदेच्या निकालातून एकूण सदुसष्ट महिला उमेदवार यात उत्तीर्ण झालेल्या होत्या. त्यापैकी आपण या ठिकाणी पाहू शकता, खुल्या प्रवर्गातील सर्वसाधारण उमेदवारांसाठी तीस पदसंख्या होती. त्यापैकी खालील उमेदवार उपलब्ध न झाल्याने ह्या अकरापैकी दहा उमेदवारांना खुल्या प्रवर्गात सर्वसाधारण यादीमध्ये मिसळल्यानंतर ही पदसंख्या चाळीस झालेली आहे. त्यामुळे अंतिम निवड यादी क्रमांकानुसार तसेच आपण या ठिकाणी उमेदवारांची कंबाईन मेरिट लिस्टच्या निकालानुसार यादी क्रमांक पाहू शकता. यापुढे ह्या खुल्या प्रवर्गात सर एकूण एक्केचाळीसपैकी चाळीस उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तर प्रतीक्षा यादीत एकाही उमेदवारांचे नाव नाही. मग यापुढे राहिलेल्या एका उमेदवाराची निवड आपण या ठिकाणी पाहू शकता. या उमेदवारांनी अर्ज सादर करताना प्रकल्पग्रस्तातून सादर केला असल्यामुळे या उमेदवाराची खुल्या प्रवर्गातील प्रकल्पग्रस्त यातून निवड झालेली आहे. तसेच यापुढे सर्व प्रवर्गात आपल्याला फार कमी उमेदवार पाहायला मिळतील, कारण या ओपन कोट्यातून जवळपास उत्तीर्ण झालेल्या सदुसष्ट उमेदवारांपैकी एक्केचाळीस उमेदवार निवडल्यामुळे राहिलेले सव्वीस उमेदवार आपण यापुढे अनुसूचित जाती अर्थात एस टी प्रवर्गासाठी एकूण अकरा जागा होत्या. मात्र काही उमेदवारांची खुल्या प्रवर्गात निवड झाल्यामुळे या ठिकाणी दोन उमेदवारांची निवड झालेली आहे. तर यापुढे आपण भजब अर्थात एन टी या प्रवर्गातील पदसंख्या दोन होती, तर या ठिकाणी दोन उमेदवार मिळाल्यामुळे हा कोटा पूर्ण झालेला आहे. सर्वात महत्त्वाची माहिती ही की बावीस उमेदवारांची निवड रद्द करण्यात आलेली आहे. का हे आपण यापुढे पाहणार आहोत. आपण या पाहू शकता, ही यादी या परीक्षेतून उत्तीर्ण झालेल्यापैकी अपात्र केलेल्या महिला उमेदवारांची यादी आहे. या यादीत या उमेदवारांची नाव आहे. आपण पाहू शकता, कंबाईन मेरिट लिस्टनुसार सर्वात पहिल्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या व सर्वात महत्त्वाचे म्हणजे अंक क्रमांकानुसार नऊ व गुणवत्ता यादीनुसार पंधराव्या या उमेदवारांनी या नोकरीस लेखी नकार दिलेला असल्यामुळे अशा प्रकारे या उमेदवारांची निवड रद्द करण्यात आलेली आहे. तर ही निवड का रद्द करण्यात आलेली आहे ती आपण या पुढील पेजवर पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण काही टीप दिलेली आहे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जिल्हा परिषद अकोला यांच्याकडील आरोग्य सेवक महिला या पदासाठी शैक्षणिक पात्रता. तसेच मित्रांनो, यापुढे ही महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा किंवा गुगलवर जाऊन सर्च करून प्रत्येक जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर ही माहिती आपण पाहून वाचू शकता. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टमधील परिशिष्ट पाच अ मधील विहित केली माहिती म्हणजे जाहिरातीत जी शैक्षणिक पात्रता दिलेली होती तसेच आपण पाहिलेली होती, तर ती शैक्षणिक पात्रता यावरील बावीस उमेदवारांची पात्रता नसल्याने तसेच या बावीस उमेदवारांपैकी काही उमेदवारांचे हे जी एन एम तर काही उमेदवारांचे बी एस सी नर्सिंग तसेच आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या विषयाची पदवी धारण केलेले उमेदवार आहेत. तसेच यावरील प्रमाणे या नोकरीस नकार दिलेल्या उमेदवारांना या ठिकाणी अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, कालच्या निवड यादीपेक्षा ही निवड यादी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, ही होती अकोला जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक महिला या पदाची अंतिम निवड यादी होती. अशाच आरोग्यसेवक पुरुष, ग्रामसेवक तसेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या यांच्या याद्या पाहण्यासाठी तसेच जिल्हा परिषदेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया एका पुन्हा नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.